नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होऊन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त वीस गुंठे जमिनीत आता उन्हाळी कोथिंबीर शेती करून आपण कमावू शकतात फक्त चाळीस दिवसात एक लाखांचा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा नशीब पालटणारा अफलातून व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत की फक्त वीस गुंठे जमिनीमध्ये आपण उन्हाळी कोथिंबीर करून या ठिकाणी कमावू शकतात फक्त चाळीस दिवसात एक लाखांचा निव्वळ नफा. पण कसा? या तुमच्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर या ठिकाणी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमचं नशीब पालटणारी संकल्पना, तुमचं नशीब बदलणारा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत की फक्त वीस गुंठे जमिनीत उन्हाळी कोथिंबीर लागवड करून आपण कमावू शकता चाळीस दिवसात एक लाखांचा निव्वळ नफा. पण कसा? हा जो तुमच्या मनातील सध्याचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. तर चला मग, अशी कोणतीही संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये काम करून फक्त अर्ध्या एकरामधून या उन्हाळ्यात फक्त चाळीस दिवसात आपण कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. हे सगळं आता तुम्हाला सांगतो या ठिकाणी समजावून. बघा मित्रांनो, आजचा माझा शेतकरी मित्र, आजचा माझा कास्तकार बांधव त्रस्त आहे, कारण एकर एकरभर सोयाबीन केलं तर सरते शेवटी मेहनतीला सुद्धा पूर्ण झाले, काहीही शिल्लक राहीना झाले. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इतर पिकांकडे जावं लागणार आहे. याच्यामध्ये लखपती बनवणारं एक पीक म्हणजे कोथिंबीर. होय मित्रांनो, उन्हाळी कोथिंबीर पिकाची लागवड करून या ठिकाणी अवघ्या चाळीस दिवसात आपण कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. तो कसा आता बघून घ्या.
याच्यासाठी आपल्याला एक काम करायचंय मित्रांनो, वीस गुंठे जमिनीचे आपल्याला चार भाग करायचे, तर पाच पाच गुंठ्याचा एक भाग असणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय मित्रांनो, धने टाकून द्यायचे म्हणजे कोथिंबीरीचं बीज. पहिले याला ओलवत घालायचे, चांगल्या पद्धतीनं बी नरम झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जमिनीमध्ये टाकून द्यायचे मित्रांनो. नाही तर तुम्ही डायरेक्ट जरी टाकलं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि याच्या माध्यमातून कोथिंबीरीचं हे पीक जे असते मित्रांनो, तर बारा दिवसामध्ये त्या ठिकाणी कोथिंबीरीला अंकुर फुटायला सुरू होतो आणि तिथपासून तर जवळपास पंचवीस ते अठ्ठावीस दिवसात कोथिंबीरचं पीक हे विक्रीला उपलब्ध होतंय. म्हणजे आपण बी जमिनीत टाकल्यापासून जवळपास चाळीस दिवसांमध्ये. अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला, या ठिकाणी संपूर्ण क्षेत्राचं वीस गुंठे क्षेत्र आहे. तुम्हाला साधं सांगतो, समजा तुम्ही पहिल्या सोमवारी पाच गुंठ्यात टाकली, दुसऱ्या सोमवारी या ठिकाणी दुसऱ्या पाच गुंठ्यात टाकली, तिसऱ्या सोमवारी तिसऱ्या पाच गुंठ्यात आणि चौथ्या सोमवारी या ठिकाणी चौथ्या पाच गुंठ्यात. म्हणजे काय झालं, आपलं एकंदर क्षेत्र कंप्लीट झालं. आणि लक्षात घ्या मित्रांनो की जेव्हा तुमचं कोथिंबिरीचं पीक विक्रीसाठी येईल तेव्हा तुमचा तो लॉट उपटल्यानंतर तुम्ही लगेच तिथं त्या ठिकाणी पुन्हा एकदा कोथिंबिरीचं रोपण करू शकता आणि ही सायकल जी आहे ती सुरू राहणार, ही श्रृंखला सुरू राहणार. या माध्यमातून बघितलं फक्त या चार लॉटचं मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो या वीस गुंठे क्षेत्रातून तुम्हाला या ठिकाणी मिळणारी जी कोथिंबीर आहे ती जवळपास चाळीस क्विंटल असणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवावी लागेल की याच्यामध्ये मिळणारा दर हा उन्हाळ्यामध्ये जास्त चांगला मिळत असतो. अशा परिस्थितीमध्ये जर बघितलं तर मित्रांनो साधारणतः मिळणारा दर चाळीस ते पन्नास रुपये किलो कमीत कमी असतो, परंतु आपण तीस रुपये किलो पकडा तर तुम्ही बघा चाळीस क्विंटल गुणिले तीस म्हणजे मित्रांनो एक लाख वीस हजार रुपयाची मिळकत. याच्यामध्ये लागणारा जो बीजाचा खर्च आहे तो हजार पंधराशे, थोडंफार जर खत टाकायचं तर ते हजार बाराशेचं आणि मजुरांचा खर्च, असा जो वरवरचा वीस हजार रुपयाचा नफा आहे तो काढून टाकला खर्चामध्ये तर तुम्हाला सांगतो तुम्हाला या ठिकाणी फक्त चाळीस दिवसात या वीस गुंठे क्षेत्रातून एक लाखांचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. एक प्रश्न येतो मात्र की उन्हाळ्यामध्ये सर कोथिंबीरच्या पिकाची वाढच होत नाही खास. तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो, फक्त एका ओळीचा लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचंय की तुम्ही समजा वीस गुंठे क्षेत्रामध्ये कोथिंबीरीची लागवड केली ना तर एकच काम करायचे. आता या ठिकाणी सूर्य उगवतो पूर्वेकडून, मावळतो पश्चिमेकडे. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचे, दक्षिण उत्तर तुम्हाला काय करायचे, चार तास ज्वारीचे अलीकडून आणि चार तास त्या ठिकाणी पलीकडून, म्हणजे चार तास पूर्वेकडून चार तास पश्चिमेकडून. मग काय होणार की ही ज्वारी म्हणा कडूळ म्हणा हे वाढत जाणार. आता हा वाढत गेला तर काय होणार की तो स्पीड न वाढतो आणि त्याची सावली काय होते या कोथिंबीरच्या पिकावरती पडते. आणि याच्यामुळे तुम्हाला सांगतो या उन्हाचा दाह कोथिंबीरच्या पिकाला होत नाही, अजिबात वाढीवर कसल्याही प्रकारचा परिणाम होत नाही.
तर एवढंच लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो सिंपल फॉर्म्युला आहे, जर नशीब बदलायचं असेल तर नवनवीन संकल्पनांचा अवलंब करावा लागेल. याच्यामध्ये उन्हाळी कोथिंबीर शेती तुमचं नशीब बदलायला तयार आहे काय? तुम्ही नशीब बदलण्यासाठी तयार आहात असाल तर यंदाच्या वर्षी वीस गुंठ्याचा एक लॉट घेऊन पाच पाच गुंठ्याचे चार प्लॉट तयार करा आणि मित्रांनो कोथिंबीर शेतीमध्ये हात आजमावून बघा, तुम्ही अजिबात निराश होणार नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारच हा व्हिडिओ लाईक करा, कास्तकार व शेतकरी मित्र यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी त्या ठिकाणी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडते व्हिडिओ चॅनल माझी शेती मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.